Shri Swami Samarth. मित्रांनो, नवीन वर्ष 2025च्या सुरुवातीला काही मालव्य राजयोग 3 राशींसाठी तयार होतोय. या 3 राशींना लाभच लाभ मिळणार आहे. नवीन वर्षात राशीचक्रात काय घडामोडी घडतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. कोणता ग्रह आपल्याला उचित फळ देईल याचा वेध लागलेत. खास करून भौतिक सुखाचा कारक असलेल्या शुक्राच्या गोचराकडे लक्ष आहे. चला तर बघूया येणाऱ्या काळामध्ये नवीन वर्षामध्ये कोणकोणत्या राशींसाठी राजयोग लिहिलेला आहे. सगळ्यात पहिली भाग्यवान रास म्हणजे कर्क. कर्क राशीला 2025मध्ये राजयोग मिळणार आहे. म्हणजेच या राशीच्या लोकांना मालव्य राजयोग फलदायी ठरणार आहे. दशम स्थानात हा राजयोग तयार होणार आहे, त्यामुळे अचानक धनलाभ होऊ शकणार आहेत. कॅमेरा असलेल्या क्षेत्रात कामात लाभ होईल, तसेच आर्थिक स्थिती अत्यंत चांगली राहणार आहे. त्याचबरोबर कमाईचे नवे स्रोत निर्माण होतील. भागीदारीच्या व्यवसायात अपेक्षित यश मिळेल. जोडीदाराची उत्तम साथ मिळणार आहे. त्याचबरोबर कौटुंबिक पातळीवर आनंदाचं वातावरण राहणार आहे. तुमच्या चंद्र शनी तुमच्या आठव्या भावात उपस्थित असल्यानं या पूर्व कालावधीत आरोग्यासंबंधी काही समस्या तुम्हाला त्रास देऊ शकतात. यामुळे तुम्ही आपल्या जीवनाचा आनंद घेण्यापासून वंचित राहू शकता आणि शक्यता आहे की या कालावधीत तुमचं आरोग्य पूर्णतः ठीक राहणार नाही. त्यामुळे थोडंसं तुम्हाला आरोग्याची काळजी घ्यावी लागणार आहे. पण तुम्हाला तुमच्या क्षेत्रामध्ये भरभराट मिळणार आहे, कारण तुमच्या चंद्र राशीत बृहस्पती तुमच्या 12व्या भावात उपस्थित असल्यानं तुमच्या आर्थिक निर्णयात या कालावधीत तुमच्या जीवनात सकारात्मक प्रभाव पडणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला भरपूर पैसा मिळणार आहे. यानंतरची राशी आहे अर्थात मीन. या राशीतच शुक्र गोचर करणार आहे, त्यामुळे शुक्राचीही उच्च रास आहे. त्यामुळे स्वभावात बदल होईल. अविवाहित असलेल्यांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात, तसेच प्रेम प्रकरणात यश मिळू शकते. त्याचबरोबर तुम्हाला धंद्यात अपेक्षित यश मिळणार आहे. गेल्या काही दिवसांपासून अडकलेली कामं हळूहळू पूर्ण होताना दिसतील, त्यामुळे डोक्यावरचा ताण काहीसा कमी झालेला दिसेल. या कालावधीत तुम्हाला स्वतःला उत्तम ठेवण्यासाठी खेळणं आणि काही बाहेरील खेळण्यांच्या गोष्टींकडे उत्साहाने हिस्सा घेतला पाहिजे. तुमच्या चंद्र राशीत बृहस्पती तुमच्या तिसऱ्या भावात विराजमान असल्यानं या कालावधीत तुमचा सामना तुमच्या जीवनातील बऱ्याच नवीन आर्थिक योजनांशी होईल. त्याचबरोबर व्यावसायिकदृष्ट्या हा कालावधी चांगला सिद्ध होणार आहे. या कालावधीत तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळताना दिसेल. विद्यार्थ्यांच्या जीवनात यावेळी बरीच सकारात्मकता दिसेल. जर तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करताय तर त्यासाठी हा काळ उत्तम राहणार आहे, कारण तुमच्यावरती बऱ्याच ग्रहांची कृपा राहील. यामुळे तुम्हाला उत्तम यशप्राप्ती देखील होईल. या काळात प्रकृती सामान्य राहील.
चला आता तिसऱ्या राशीकडे वळूया, ज्या राशीला राजयोग मिळणार आहे. अर्थातच ती रास म्हणजे धनुरास. या राशीच्या षष्टम स्थानात मालव्य राजयोग तयार होतोय. गेल्या काही दिवसांपासून अडकलेली कामं यामुळं पूर्ण होणार आहेत. नोकरी करत असणाऱ्यांना कामाच्या ठिकाणी कौतुक होईल. समाजात मान सन्मान मिळेल. आरोग्याच्या तक्रारी या काळामध्ये दूर होताना दिसतील. तसेच कुटुंबातील वाद संपुष्टात येतील. कामासाठी चांगली एनर्जी राहील. त्याचबरोबर शारीरिक आणि मानसिक लाभासाठी या काळात नियमित रूपात ध्यान आणि योग करणं उपयोगी राहील. तसेच या काळात तुम्हाला अधिक यश प्राप्ती देखील होईल. समाजासोबतच घर कुटुंबातही योग्य मानसन्मान देखील मिळू शकेल आणि यामुळं तुम्हाला स्वतःला उत्तम प्रदर्शनासाठी मदत होईल. हा काळ विद्यार्थ्यांसाठी विशेष महत्त्वाचा राहणार आहे. या काळात तुमच्या कुटुंबाचा समाजात मानसन्मान वाढलेला दिसणार आहे. नवीन संधी तुम्हाला यश मिळवून देणार आहे. त्यामुळे या ३ राशी आहेत की ज्यांच्यावरती येणारं जे नवीन वर्ष आहे ते बरकत आणणार आहे आणि अशा गोष्टी होतील की तुम्ही कोणत्याही क्षेत्रात काम करा, तुम्हाला यश नक्कीच मिळणार आहे. श्री स्वामी समर्थ.